शहादा तालुक्यातील मोहिदा येथे एकलव्य मॉडेल स्कूलमध्ये आठवीत शिकणाऱ्या तेरा वर्षीय मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याने खळबळ उडाली आहे. आठवीत शिकणाऱ्या मुलीने आत्महत्या केल्याने शासकीय आश्रमशाळांचा सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. शाळकरी विद्यार्थिनीने आत्महत्येचे कारण अजूनही गुलदस्त्यात असून आमदार, पोलीस प्रशासन, प्रकल्प अधिकारी यांची भेट. पालकांनी शासकीय आश्रमशाळा वॉर्डन व मुख्याध्यापकावर केले गंभीर आरोप. आदिवासी विकास विभागाच्या नंदुरबार जिल्ह्याच्या शहादा तालुक्यातील मोहिदा येथील एकलव्य मॉडेल स्कूलच्या आठवीत शिकणाऱ्या एका तेरा वर्षीय मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली. शाळेच्या इमारतीचे काम सुरू असल्याने सध्या ही शाळा शहादा तालुक्यातील सुलतानपूर येथील आश्रमशाळेच्या आवारातच भरत होती. या ठिकाणी मुलीच्या वसतिगृहातील एका खोलीत या मुलीने एका हुकाला स्वतःला लटकवून घेत आत्महत्या केली. मयत मुलगी ही धडगाव तालुक्यातील अट्टी या गावची मूळ रहिवासी होती. सकाळी तिच्या मैत्रिणीने रूम उघडल्यानंतर हा प्रकार समोर आला आहे. दरम्यान या घटनेनंतर पालकांनी संताप व्यक्त करत आश्रमशाळेच्या परिसरातच हंबरडा फोडत आक्रोश व्यक्त केला. घटनेनंतर शहाद्याचे भाजपा आमदार राजेश पाडवी, पोलीस प्रशासन आणि आदिवासी विकास विभागाचे अधिकारी आश्रमशाळेवर दाखल झाले आहेत. मुलीच्या आत्महत्येचे कारण अद्यापही अस्पष्ट असले तरी या घटनेप्रकरणी तीन सदस्यीय चौकशी समिती नेमण्याची मागणी आमदार राजेश पाडवी यांनी केली आहे. तर जोपर्यंत यातील दोषी वॉर्डन, मुख्याध्यापक आणि संबंधितांवर कारवाई केली जात नाही तोपर्यंत मुलीचे प्रेत नेणार नसल्याची भूमिका पालक आणि नातेवाईकांनी घेतली होती. तर या प्रकरणी तीन सदस्यीय समिती गठीत करण्याचे आश्वासन प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार देत आहेत. दरम्यान पालकांनी मुलीच्या आत्महत्येच्या घटनेवर संशय व्यक्त केला आहे. पालकांनी शाळा प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नाशिक, नंदुरबार, शहादा.